नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठापासून मस्त असे झटपट तयार होणारे घावणे किंवा याला धिरडे म्हणूयात, तर ते बनवणार आहोत. यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता बऱ्याच जणांना मधुमेह, डायबिटीज यासारखे आजार असतात, त्यामुळे या आजारांवरती ही ज्वारीची भाकरी किंवा ज्वारीपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ खाणे हे खूप फायदेशीर असतात. त्यामुळे आज आपण हे ज्वारीचे मस्त असे धिरडे बनवणार आहोत, जे बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि अजिबात जास्त तेलाचा वापर केलेला नाही. अगदी दोन ते तीन चमचे तेलामध्ये आज आपण हे ज्वारीचे धिरडे बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे मी मिक्सिंग बाउलमध्ये मेजरिंग कपाने मोजून बरोबर एक कपभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे जे ज्वारीचं पीठ आहे ते आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर छान असं बाइंडिंग यावं आपल्या धिरड्यांना, कारण नुसते ज्वारीच्या पिठाचे धिरडे होत नाही, त्यामुळे याला आपल्याला काहीतरी छान असं बाइंडिंग यावं याकरता कुठलं तरी पीठ आपल्याला मिक्स करावं लागणार आहे किंवा रवा तरी मिक्स करावा लागणार आहे. तर मी पाव कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही कुठलंही घेऊ शकता, रेडीमेड जे पीठ असतं ते घेऊ शकता किंवा इथे घरातलं जे भाकरीचं पीठ असतं ते सुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी सुरुवातीला एक कपभर पाणी घातलेलं आहे, कारण नुसतंच ज्वारीच्या पिठाचे जर आपण धिरडे बनवले ना ते तव्याला चिकटतात, त्यामुळे थोडंसं बाइंडिंग घ्यावं याकरता तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ किंवा इतर कुठलंही पीठ मिक्स करून हे जे धिरडे आहे हे बनवू शकता. किंवा हे कुठलेही पीठ नसेल ना तर अगदी बारीक जो रवा असतो ना तो वापरून आपल्याला हे जे धिरडे आहे ना ते बनवायचे आहे. नुसते ज्वारीच्या पिठाचे हे धिरडे होत नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आता सुरुवातीला एक कपभर मी पाणी टाकलेलं होतं, नंतर दुसराही कप ह्यामध्ये पाणी मी थोडं थोडं करून टाकलेलं आहे. आपल्याला हे जे पीठ आहे ना अगदी जास्त पातळ, ज्याप्रमाणे आपण घावण्यांचं पीठ बनवतो ना अगदी तसं बनवायचं नाही, तर थोडंसं आपल्याला हे घट्ट ठेवायचं आहे. तर अर्धा कप टाकलेलं होतं, नंतर जे राहिलेलं अर्धा कप पाणी होतं तेही मिसळून घेऊया. अजून पाण्याची आवश्यकता लागली तर आपण अजून पाणी यामध्ये मिक्स करूया. आता यामध्ये जर तुम्ही रवा टाकणार असेल ना तर यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. आता यामध्ये मी काही भाज्यासुद्धा टाकणार आहे, त्यामुळे आपले जे धिरडे आहे ना अजूनच पौष्टिक होणार आहे. साधारणतः पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्याने अगदी दोन दोन चमचे इथे मी बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, बारीक कापलेलं गाजर किंवा इतर कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. पालकची भाजी कापून घालू शकता, मेथीची भाजी कापून घालू शकता किंवा नुसतेच असे प्लेन जरी बनवले ना तरीही हे धिरडे छान बनतात. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर मी छान अशी बारीक कट करून घातलेली आहे. लहान मुलांना जर देणार असाल ना तर हिरवी मिरची तुम्ही इथे स्किप करू शकता. त्यानंतर अगदी दोन चमचे तेल मी छान कडकडीत गरम करून त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडीसे कढीपत्त्याचे पाने, अगदी पाव चमचा हिंग घालून ही तेलाची फोडणी आपल्याला यामध्ये घालायची आहे. फोडणीमुळे ना आपले जे धिरडे आहे ना अतिशय छान लागतात किंवा विदाऊट फोडणीसुद्धा तुम्ही हे जे धिरडे आहे हे बनवू शकता, परंतु फोडणी घातल्यामुळे ह्या धिरड्यांची चव अजूनच छान लागते. तर नक्की ही तेलाची फोडणी यामध्ये घाला. जर तुम्ही डाएट करत असाल किंवा वेट लॉससाठी जर तुम्हाला हे धिरडे बनवायचे असेल तर इथे तुम्ही ही फोडणी स्किप करू शकता. तर हे पहा, अगदी मस्त असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते, अगदी जास्त पातळ नाही. ज्याप्रमाणे आपण जे घावणे बनवतो तांदळाच्या पिठाचे, त्याचं जे पीठ आहे ना थोडंसं पातळ असतं, परंतु त्यापेक्षा हे थोडंसं कमी पातळ ठेवायचं आहे. तर इथे कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसतच असेल. आता हे पीठ किंवा जे तयार केलेलं मिश्रण आहे हे रेस्ट वगैरे करत ठेवत बसायची अजिबात गरज नाही. लगेचच आपण आता याचे धिरडे बनवून घेऊया. तर आता धिरडे बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. हे जे धिरडे आहे ना हे आपले चपातीच्या तव्यावरती अजिबात होत नाही किंवा लोखंडाच्याही तव्यावर होत नाही. त्यासाठी एकतर बिडाचा तवा असायला हवा किंवा अशा पद्धतीने नॉनस्टिक पॅनवरतीच हे जे धिरडे आहे ना हे छान निघतात किंवा इतर चपातीच्या किंवा लोखंडाच्या तव्यावरती जर तुम्ही बनवले ना तर हे तव्याला चिकटतात. तर त्यासाठी शक्यतो नॉनस्टिक तव्याचाच वापर आपल्याला हे धिरडे बनवण्यासाठी करायचा आहे किंवा बिडाच्या तव्याचा वापर करायचा आहे. तर आता हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. मिश्रण टाकायच्या वेळेला गॅस अगदी मोठा ठेवायचा आहे, म्हणजे जाळी छान पडते. आणि मिश्रण टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून दिल्याच्या नंतर आपल्याला मध्यम गॅस करून खालची बाजू छान शेकून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी मस्त अशी जाळी पडलेली आहे. यामध्ये आपल्याला दही घालायची गरज नाही किंवा इनो घालायची गरज नाही, तरीही आपले जे धिरडे आहे ना अगदी मस्त असे तयार झालेले आहे. दोन्हीही बाजू छान खरपूस भाजून घेतलेले आहे. आता सेम पद्धतीने अजून एक मी इथे तुम्हाला धिरडं बनवून दाखवते. एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. आता ह्या तेल छान पसरवून घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पसरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अगदीच पातळ एकदम कुरकुरीत बनवायची असेल ना तर हे जे मिश्रण आहे ना अजून थोडंसं पातळ करू शकता आणि मस्त असे कुरकुरीत हे जे धिरडे आहे ना हे बनवू शकता. तर अगदी काही मिनिटांसाठी याला वाफ काढायची आहे आणि वाफ काढल्याच्या नंतर पलटवायची आपल्याला घाई करायची नाही. झाकण काढल्या काढल्या अजिबात पलटवायची नाही. वरची बाजू पूर्णपणे सुकू द्यायची, साईडच्या ज्या कडा आहे त्या मोकळ्या होऊ द्यायच्या आणि आपल्याला हे पलटवायचं आहे. साधारणतः अगदी तीस ते चाळीस सेकंदासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतरसुद्धा अगदी तीस ते चाळीस सेकंदाच्या नंतरच आपल्याला हे पलटवायचं आहे. तर हे पहा, अगदी छान मस्त असे जाळीदार आपले पटापट हे जे धिरडे आहे हे तयार होत आहे. एक धिरडं बनायला अगदी मोजून म्हणाल ना तर एक ते दीड मिनिट एवढा वेळ लागतो. पाच ते सात मिनिटांमध्ये संपूर्ण धिरडे आपले तयार होतात आणि आपण जेवढे जिन्नस घेतले होते, जेवढे साहित्य आपण हे धिरडे बनवण्यासाठी घेतलेले होते त्यात आपले बरोबर तीन ते चार जणांचा जो नाश्ता आहे ना तो आरामात तयार होतो. अगदी पटापट हे सर्व जे धिरडे आहे माझ्या इथे तयार झालेले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल अगदी मस्त हे धिरडे आपले तयार झालेले आहे.
ज्वारीचा समावेश हा आपल्या रोजच्या जीवनामध्ये असायलाच पाहिजे, कारण ज्वारी ही पचायलाही हलकी फुलकी असते, गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत नाही. तसेच ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, फायबर्स तसेच जीवनसत्व B one, B two, B three हे मुबलक प्रमाणामध्ये असते. त्यामुळे हे पचायलाही हलकी असते आणि खाल्ल्यानंतर अगदी पोट भरल्यासारखे वाटते. त्यामुळे हे जे ज्वारीचे पदार्थ आहे ना, हे आपले आहारामध्ये नियमित असायलाच पाहिजे. तर मस्त असे आपले हे हलके फुलके जाळीदार मस्त हे ज्वारीचे धिरडे या ठिकाणी तयार झालेले आहे. कुठेही अजिबात जास्त तेलकट दिसत नाही. जे वेट लॉस करत असेल किंवा वजन कमी करायचं असेल तर हे ज्वारीचे धिरडे तुम्ही नक्की ट्राय करून पहा, अतिशय भारी लागते. या धिरड्यांसोबत आपल्याला वेगळ्या कुठल्या चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण सर्व जिन्नस ऑलरेडी आपण यामध्ये मिक्स केलेलेच आहे. तरीही जर तुम्हाला खायचे असेल तर दह्यासोबत किंवा एखादी सुकी चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता, अजूनच भारी लागतात. आणि हे बनवायलाही तितकेच सोपे आहे, कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी घाईच्या वेळेत तुम्ही हे बनवू शकता किंवा संध्याकाळी जर तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल ना, तर अशा पद्धतीचे हे धिरडे तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. हे खाऊन नक्कीच घरचे सगळे खुश होणार आहे. तर कशी वाटली मग आजची ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा आणि एकदा जरूर ट्राय करून पहा. बनवल्यानंतर सुद्धा तुमची प्रतिक्रिया कळवायला अजिबात मला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.